आपला जोडीदार बाहेर दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतलाय हे तिच्या लक्षात आलं. त्याच्या फोनवरील मेसेज तिने वाचलेले. मोठ्या कष्टाने तिने उभं केलेल्या नात्याला आता ग्रहण लागलेलं. पायाखालील जमीन सरकल्यासारखं झालं. संध्याकाळी ती जोडीदाराला याबद्दल बोलली. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, पण नंतर कबूल झाला. मला तुम्ही दोघी देखील हव्या आहात, माझं दोघींवर तितकंच प्रेम आहे, असं त्याने तिला डोळ्यात डोळे घालून सांगितलं. तिने आठवड्याभरात घर सोडलं. कोणतीही भांडण नाही, आदळआपट नाही, आक्रस्ताळेपणा नाही. तिच्या सेव्हिंगजवर तिने भाड्याने फ्लॅट घेतला. महिनाभर प्रयत्न केल्यानंतर एक जॉब देखील मिळाला. इकडे तो ज्या कॉलेज तरुणीच्या प्रेमात पडलेला ती काही याच्यासोबत लग्न वगैरे करण्यासाठी तयार नव्हती. आपल्या वयात खूप अंतर आहे हे तिने स्पष्टपणे सांगितलं. आईवडील जो मुलगा माझ्यासाठी शोधतील मी त्याच्याशीच लग्न करेन. मला अजून करिअर देखील करायचंय. ही लास्ट सेमिस्टर झाली की मी बेंगलोरला जाणार. मला तिकडे प्लेसमेंट मिळालीये. इतक्या दिवस तो ज्याला प्रेम समजत होता तिथे त्याच्या तोंडावर पाने पुसली गेली. दोन्ही स्त्रिया आपल्या मार्गाने निघून गेल्या. एकीने स्वतःहून त्याच्या आयुष्यातून माघार घेतली तर दुसरी झटका देऊन गेली. हल्ली तो पहिलीला खूप विनवण्या करतोय. नव्याने पुन्हा सुरुवात करू म्हणतोय, पण ती आता खूप पुढे निघून आलीये. तिला पुन्हा मागे पाहायचं नाही. ज्याने नात्यात चिखल केला त्यानेच तो साफ करावा आणि डाग देखील स्वतःवरच घ्यावेत असं तिचं स्पष्ट मत आहे. तिला दुःख फक्त एवढंच वाटतं की तिचं नातं उद्ध्वस्त होण्यात जितका एक पुरुष सहभागी होता तितकीच एक स्त्री देखील होती आणि एका स्त्रीला देखील दुसऱ्या स्त्रीचं दुःख कळलं नाही. अभिनव बसवर.